श्री स्वामी समर्थ. मैदर्गी नावाचे एक गाव होते आणि त्या गावामध्ये एक जमादार राहत होता. जातीने हा मुसलमान होता, परंतु निष्ठावंत स्वामी भक्त होता. एक दिवस संध्याकाळच्या वेळेस कैद्यांना आतमध्ये तुरुंगात वापस घेत असताना एक कैदी ह्या जमादाराचा डोळा चुकवून एका खंदकात जाऊन लपला. जमादार हा सातत्याने स्वामीस्मरण करणारा व्यक्ती होता. त्याचं स्वामीस्मरण चालूच होतं. सर्व कैदी जेव्हा तुरुंगात आतमध्ये गेले तेव्हा त्याने कैद्यांची मोजणी केली. मोजणी केल्यावर त्याला लक्षात आलं की एक कैदी गायब आहे. आता ह्याची तर टरकलीच. खूप घाबरला. वयाच्या उतार वयामध्ये जर अशी काही चूक झाली तर नक्कीच पेन्शन मिळणार नाही, मोठ्या केसेस होतील आणि खूप काही अडचणींना सामना करावा लागेल, हे लगेच त्याच्यासमोर आलं. तो घाबरला. स्वामी स्मरण त्याने जोरात चालू केलं. स्वामींना गयावया केली की स्वामी, हे काय झालं? हा कैदी कुठे आहे? त्याला परत आणा माझ्याकडे, मी खूप घाबरलो आहे. अख्खी रात्र त्याने सर्व तुरुंग, आजूबाजूचा एरिया शोधून काढला, पण त्याला कुठेच सापडला नाही तो कैदी. पहाटेच्या वेळेस त्याला कुठे चुकून डोळा लागला आणि स्वप्नामध्ये स्वामी दृष्टांत झाला. खटकन जाग आली, जागा झाला. पाहतो तो काय, एक घोड्यावर स्वार होऊन एक व्यक्ती त्याच कैद्याला खेचत खेचत तिकडे घेऊन आले. तो स्वार त्या जमादाराला म्हणाला, हा घे तुझा कैदी, इथेच खंदकामध्ये लपून बसला होता, पकडून आणला त्याला मी. असं म्हणून तो स्वार निघून गेला आणि गायब झाला. दुसऱ्या दिवशी जमादाराने ठरवलं, आता बस, आता अक्कलकोटला जायचं आणि स्वामी सेवेमध्ये आपलं उरलेलं आयुष्य घालवायचं. त्याने आपला राजीनामा लिहिला. तो मामलेदारांकडे गेला, त्या कैद्याला घेऊन गेला मामलेदारांकडे आणि त्याने ते आपलं रिझाईन लेटर त्या मामलेदारांकडे दिलं आणि कैद्याला पण समोर उभं केलं. मामलेदारांनी कैद्याला विचारलं, काय रे, काय झाली कालची कथा? तेव्हा तो कैदी म्हणाला, त्या खंदकामध्ये मी लपून बसलो होतो, पळून जाण्याच्या बेतात होतो. इतक्यात घोड्यावर स्वार एक तेजस्वी व्यक्ती तिथे आले. त्यांचे डोळे तीक्ष्ण होते, नजर भेदक होती, तेजस्वी स्वरूप होतं आणि ते सतत रोखून माझ्याकडेच बघत होते. थोड्या वेळाने मी चलबिचल जशी केली, त्यांनी मला नावाने हाक मारून ओरडले. मी खूपच घाबरलो आणि सरळ त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो. त्यांनी मला खेचत खेचत जमादाराकडे आणले आणि हवाली केले आणि नंतर तो स्वार गायब झाला.
मामलेदाराने ही कथा ऐकताच मामलेदारांना कळून चुकलं की हे श्री स्वामी समर्थच आहेत. मुसलमान असलेल्या जमादाराला वाचवण्यासाठी श्री स्वामी स्वतः इथे प्रकट झाले हे त्याने जाणलं. त्याने जमादाराला रिझाईन लेटर ते त्याने दिलं होतं ते ॲक्सेप्ट केलं आणि त्याला परत पाठवून दिलं. हा जमादार पुढे अक्कलकोटला आला. स्वामी सेवेत त्याने बरंच आयुष्य घालवलं. स्वामींनी त्याला आपल्या स्वतःच्या पादुकाही दिल्या. त्या घेऊन तो काही काळाने मैदर्गीला आला आणि ह्या पादुकांचं मैदर्गीस त्याने मंदिर बांधलं. तिथे अनेक श्रद्धावान येऊन दर्शन घेऊ लागले. असे आहेत आपले श्री स्वामी समर्थ, जे भक्तांच्या हाकेसरशी कुठेही येतात. जंगलात, रानात, अगदी जेलमध्ये पण आलेत. कळलं ना? आहेत ना आपले स्वामी आजोबा. ग्रेट. हरिओम, श्रीराम, अंबज्ञ.